रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, आपल्याला इथं बऱ्याच वेळानं एका झाडांना दर्शन दिलेलं आहे. ह्या झाडाचं नाव आहे कळलावी. कळलावीचा कंद असतो. आता बघा, हे लय हुडकेली झाड, तर झाड गवसल नाही, आत्ता झाड गवसल आहे. तर हे आपल्याला ह्याच्या खाली कंद असतो. ह्याची बघा, आता हळूच काढून तुम्हाला त्याचं फूल पण दाखवतो. आता ह्याचं व्यवस्थित काढावं लागतं आहे. हे असं नाही तुटलं जातं. हो का, हे असं हे हो, हे फळ येतात फूल. हे कळकळीचा कांदा म्हणतात काही ठिकाणी, कळलावी म्हणतात. कळलावी म्हणतात म्हणजे ही फुल चमत्कारिक असतं. ह्याच्यामुळं फुल अग्निशिखा म्हणतात काही ठिकाणी, कारण ह्याचं फुल बघा अग्नी लागल्यासारखं दिसतं, म्हणजे असं जाळ लागल्यासारखं लाल दिसतं. त्याच्यामुळं काही ठिकाणी अग्निशिखा पण म्हणल्या जातं. तर ही कळलावीचा खाली कंद असतो येल आकाराचा आणि असे हे पान आहे त्याचे. हे दुसऱ्या झाडाच्या दऱ्यानं धरून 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 असं वरी जातं. आता हे आम्ही इकडं लांब तेलगावच्या डोंगरात आलेलो आहेत, ते तिथं ही बी हे वस्तू भेटली. आता आपल्याला असंच खाली खांदून ह्याचा कंद पण काढायचा आहे. ह्याचा कंद असा येतो कामाला. कंद दाढ दुखायला लागली, जर तुमची दाढ दुखत असली ना, काही केले ना, गोळी खाल्ली ना जरी राहत नसली, तर ह्याला काय करतात, हं? ह्याचा कंदाचा थोडा तुकडा उगळून पाणी येतात कशात, ज्या बाजूची दाढ दुखते त्या बाजूच्या पायाच्या अंगठ्याला ह्याचा लेप द्यायचा आहे. तर ही अशा वस्तू आता दुर्मिळ झाल्या म्हणलं तरी हरकत नाही. आता वनस्पत्या भेटायचं कठीण झालं आहे, कारण रानडुकरं झाले. तर रानडुकरामुळं वनस्पत्या भेटना गेल्यात. हे बघा, असं एक कोंब भेटलं आहे आपल्याला. हे असं आता हा सावकाश काढला आहे खाली म्या. तर हे असे हे कळलावीचं झाड आहे. तर झाड बी म्हणता यायचं नाही आपल्याला. ह्याचं असं एक केण्यासारखे पान असते, तर ह्याच्यामधून असं उंच जातं. आता ही वाळायच्या मार्गावर होतं, पण आपल्याला आलावं तिथमुळे एकच झाड गवसलं आहे. आता ह्याच्यामुळं आपल्याला कंद पण काढतो. कंद काढताना परत व्हिडिओ दुसरा एक बनवतो. रामकृष्ण हरी आयुर्वेद चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.